नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वात स्मार्ट वीज मीटर विरोधात भव्य मोर्चा. स्मार्ट वीज मीटर विरोधात डहाणू वीज महावितरण कार्यालयावर दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, किसान सभा, महिला संघटना व डीवायएफआय यांच्या संयुक्त नेतृत्वात हजारोंच्या उपस्थितीत भव्य मोर्चा काढण्यात आला. आंदोलनादरम्यान जोरदार घोषणाबाजी करत स्मार्ट मीटर तात्काळ हटवण्याची मागणी करण्यात आली. मीटर जबरदस्तीने लावले जात आहेत ग्राहकांच्या परवानगीशिवाय, असा आरोप करत नागरिकांनी संताप व्यक्त केला. मोर्चाच्या शिष्टमंडळाने अधिकाऱ्यांशी चर्चा करत डहाणू व तलासरी तालुक्यातील स्मार्ट मीटर हटवण्याचा पुनरुच्चार केला. आम्ही स्वतः मीटर काढून महावितरण कार्यालयात आणू, अन्यथा कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी तुमची, असा इशाराही देण्यात आला. महावितरणच्या अधिकाऱ्यांनी योजनेचा बचाव करत सांगितले, ही योजना केंद्र शासनाची आहे, थांबवता येणार नाही. मात्र आंदोलनकर्त्यांनी ती भूमिका फेटाळून संघर्ष अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला. या आंदोलनात आमदार विनोद निकोले, किसान सभा अध्यक्ष अशोक ढवळे, किरण गेहला, प्राची हातवलीकर, चंद्रकांत घोरखाना आदींसह हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते. डहाणू व तलासरीतून स्मार्ट मीटर हटवले नाहीत तर लवकरच तीव्र जन आंदोलन उभारण्यात येईल, असा स्पष्ट इशारा मोर्चातून देण्यात आला आहे.
iNews अट्टेसाठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.
जबरदस्ती स्मार्ट मीटर लावणे बंद करा. स्मार्ट मीटर लावणारे एमएससीबीचे करायचे काय? स्मार्ट मीटर लावणारे एमएससीबीचे करायचे काय? शेतकऱ्यांचा अवाढव्य बिल माफ करा. शेतकऱ्यांना कामगार.